सांग ना मोहिनी, सांग ना, काऊन केलं तू असं? काऊन केलं? काऊन चुप आहे आता? आता काऊन चुप आहे? सांग ना.
बाई मोहिनी, काऊन केलं उमा तुला असं? काऊन केलं सांग, सांग काऊन केलं? भिवू नको, सांग. उमा, तुला काही माहीत नाही, हिनं आहे ना दीपकचं घर फोडायचा प्रयत्न केलेला आहे. हिनं एक चांगला संसार तोडायचा प्रयत्न केलेला आहे. तुला माहीत नाही हिनं काय केलं तर. बोल ना मोहिनी, बोल ना. हां, काऊन केलं तुला असं? काऊन केलं? आमचा एवढा विश्वास काऊन तोडला तुनं? काऊन तोडला? किती विश्वास केला होता मोहिनी त्यावर मी ना, किती विश्वास केला होता. माया पोरीसारखं समजलं होतं तुले, जशी माई पूनम तशी तू माझ्यासाठी. मी किती विश्वास केला होता त्यावर. तू ना माया पूर्ण भरोसा तोडला, पुरा भरोसा तोडला. मोहिनी चुप नको राहू, सांग काऊन केलं तुनं असं? काऊन केलं तुनं? स्वतःच्या मनानं केलं का कोणाच्या सांगण्याहून केलं? सांग लवकर. <laughs> परत झालं तुम्हाला माहीत पडून गेली माझी असलियत. बरंच झालं, मी पण थकली होती हे नाटक करू करू. बरंच झालं तुम्ही लोकांना माझी असलियत माहीत झाली. मी मी आता हे नाटक नाही करू शकत, नाही करू शकत मी हे नाटक आता.
मोहिनी, तू मला धोका दिला आहे ना? मी तुला माझी चांगली मैत्रीण समजत होतो आणि तू माझं घर फोडायचा प्रयत्न केला आहे ना?
हो दीपक, मी सर्वांना धोका दिला. मी सर्वात जास्त धोका तुला आणि कविताला दिला. बिचारी कविता माझ्याच्याने घर सोडून चालली गेली, माझ्याच्याने घर सोडून चालली गेली ती. मोहिनी, नेमकं काय झालं तुझ्यासोबत ते आम्हाला सांग. आम्ही कोण दुसरे नाही आहोत, तू आपलेच आहोत. सांग लवकर. शांता काकू, तो व्हिडिओमध्ये जो मुलगा दिसत आहे ना, त्याचं नाव समीर आहे. तो आधी माझा बॉयफ्रेंड होता. मला माहीतच नाही पडलं त्यांनी कधी माझा व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्यांनी माझा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मग मला ब्लॅकमेल करायला लागला. मला म्हणायला लागला की मला पैसे दे, नाही तर मी तुझा व्हिडिओ व्हायरल करून देईन, असं तसं मला धमकी द्यायचा. मग मी त्याला पैसे देत गेली देत गेली, माझ्याजवळचे पूर्ण पैसे संपून गेले. मग मी त्याला म्हटलं आता माझ्याकडे पैसे नाही आहे, मी तुला नाही देऊ शकत. तो तो मला म्हणाला कुठून पण पैसे आण, पण मला दे. मग एक दिवस मुंबईमध्ये अचानक दीपकसोबत माझी भेट झाली. मग मी त्याच्याशी भेटली आणि नंतर मग मी घरी गेली. तेव्हा मग मी त्याला सांगितलं की माझा असा असा मित्र आहे, आम्ही लहानपणीचे मित्र होतो, असं तसं. मग त्याला माहीत पडून गेलं की दीपक पैशावाला आहे. मग त्यांनी मला सांगितलं की दीपक तुला लाईक करतो, तर तू त्याच्या घरी जा आणि त्याला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसव आणि त्याच्यापासून पैसे घेऊन मला देत जाय. तो जसं जसं सांगत गेला मी तशी तशी करत गेली. मी मजबूर होती, मजबूर होती मी. माझे व्हिडिओ त्याच्याकडे आहे आणि त्यांनी व्हायरल केले. तर मला काही समजत नाही आहे काकू, काही समजत नाही आहे मला, मी काय करू काय नाही. मी हे सर्व जाणून बुजून नाही केलं काकू, मी जाणून बुजून नाही केलं. मी मजबूर होती, मजबूर होती मी. मी मजबुरीमध्ये हे सर्व केलं. मला या गोष्टीचं हमेशाच दुःख राहणार की मी माझ्यामुळे कोणाचा संसार खराब केला, संसार खराब केला मी, मी दीपकचा संसार खराब केला. मी खूप खराब आहे, खूप खराब आहे काकू मी. मोहिनी, त्यासोबत एवढं काही होत होतं, तू ना एक बार सांगितलं नाही मला? काऊन नाही सांगितलं? एक बार सांगते तसंही. हां, आई आई म्हणतो दिवसभरातून दहा वेळा, आणि तुला काय झालं मला एक बार सांगायला? एक बार सांगते तर खरी. आई, माझ्यामध्ये एवढी हिंमतच नव्हती सांगायची, म्हणून मी ना सांगितलंच नाही.
मोहिनी, तू मला बेस्ट फ्रेंड मानतो ना? मलाही नाही सांगितलं तू ना? मला एक बार तर सांगायला पाहिजे होतं.
दीपक, काय सांगू मी तुले की मी तुझे घर तोडायला आलेली आहे असं सांगू? मी कोणत्या तोंडानं सांगायला पाहिजे होतं तुले? कोणत्या तोंडानं? मी सांगू नाही शकली, मी कोणालाच सांगू नाही शकली. याचा अर्थ हा आहे, हे सर्व जे षडयंत्र आहे, हे सर्व षडयंत्र कोणा रचलं? त्या पोरानं. काय नाव त्याचं? समीर. समीरनं आहे ना? हो काकू, त्यानंच मला ब्लॅकमेल केलं. मोहिनी, ही गोष्ट जर तुला मला पहिलेच सांगितली असती ना तर हा टाईम कधी आलाच नसता, हे नौबत आलीच नसती.
तुला माहित नाही का, माया मोठा पोरगा पोलीसमध्ये आहे, मोठा दादा जीवन दादा पोलीसमध्ये आहे, तुला माहित आहे ना? तुला त्याला तर सांगायला पाहिजे होतं कमसे कम. हो आई, मी ना सांगायला पाहिजे होतं, पण माझी हिंमतच नाही झाली कधी सांगायची. अजूनही काही बिघडलेलं नाही आहे. आपण जाऊ पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्या नावाचा रिपोर्ट देऊ आणि त्याला पकडू तिथं जाऊन. कुठं आहे तो? तिथंच आहे ना जिथून आम्ही व्हिडिओ काढला, आपल्या गावाच्या बाहेर जे जंगल आहे तिथे एक खोपडी आहे, त्या खोपडीमध्येच आहे ना तो? हो काकू, तो तिथंच थांबलेला आहे. त्यानं मला भेटायला बोलवलं उद्या. उद्या काय बोलवलं ते ना, आजच जाऊन आपण त्याला पकडू. पण काकू, त्याच्याजवळ माझे फोटो आणि व्हिडिओ आहे ना, मग त्यानं व्हायरल करून दिले तर ते मग आई असा कसा व्हायरल करीन तो? हे गोष्ट जर तुला पहिलेच तुझ्या आईबाबाला सांगितली असती, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितली असती ना, तर हे नौबत आलीच नसती तुझ्यावर. हां, हे नौबत आलीच नसती. हो काकू, माझ्या आईबाबाला मी ही गोष्ट सांगायला पाहिजे होती, हे बरोबर बोलले तुम्ही. पण माझे आईबाबा नाही आहे इथं, माझे आईबाबा तीर्थयात्रेला गेलेले आहे. हो माय, तिच्या आईबाबा तीर्थयात्रेला गेलेले आहे, म्हणूनच तर मी माझ्या घरी ठेवलं होतं तिले. पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे होतं मग तुला. तू पोलीस स्टेशनमध्ये काऊन नाही गेली? अं, काकू मला भेव लागत होता, त्यानं माझे फोटो व्हिडिओ व्हायरल केले तर याचा भेव लागत होता मला. बरं ठीक आहे, अजून बी काही बिघडलं नाही. आता चाल पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्या नावाचा रिपोर्ट देऊ आणि तिथं पोलीस घेऊन जाऊ आपण. चाल. का मोहिनी, याचा अर्थ हा झाला की तू हे सर्व जे काही केलं ते तुला मनानं नाही केलं, तुला धाकाच्या मारा केलं आहे ना. त्या पोराच्या त्या पोरानं करायला लावलं तसं तसं तुला केलं, त्याच्या भेवाच्यानं केलं आहे ना. हो मावशी, पण मोहिनी तुला एक बार मला तर सांगून पाहिजे. हो वहिनी, मी ना सांगायला पाहिजे होतं, पण मी पूर्ण भिवून गेली होती म्हणून मी ना सांगितलं नाही, कोणालाच नाही सांगितलं मी ना. मग मनातल्या मनामध्येच ठेवली ती गोष्ट. सांग हो माय, हे गोष्ट अशी निघाली. मला वाटलं होतं की ही मोहिनीच मास्टर माइंड आहे का, हिचाही मास्टर माइंड आहे कोणी आहे ना. मोहिनी तू टेन्शन नको घेऊ, जीवन लिहू दे घरी, आपण जीवन संग बोलू या गोष्टीच्या बाऱ्यात. काय आता आपण दादा आल्यावर सांगू. जर त्याला माहीत झालं की मी पूर्ण हकीकत तुम्ही लोकांना सांगून दिली तो तो माझे फोटो व्हिडिओ फटकनच व्हायरल करून देईन. मला त्याला भेव लागत आहे, खूप भेव लागत आहे. मोहिनी भेऊ नको तू, भेऊ नको, हिंमत नको हारू तू, आम्ही आहोत त्यासोबत सरेच्या सरे. हा मोहिनी, भेऊ नको बाई, भेऊ नको.
आई, दादाचं नाव घेतलं काय? दादा आला, तो आला जीवन दादा. काय झालं बाप्पा, सर्व ठीक आहे ना? सर्वच्या सर्व इथं जमलेले आहे, मोहिनी रडत आहे. काय झालं आई, काय झालं सांग बरं.
अरे काही नाही बापा, एक पोरगा आहे समीर नावाचा, तो मोहिनीला ब्लॅकमेल करत आहे.
काय ब्लॅकमेल करत आहे कोणी बोलता? मोहिनी, तुला कधी सांगितलं तर नाही की दादा मला कोणी ब्लॅकमेल करत आहे का काही? तुला कधीच तर नाही सांगितलं मला.
हो दादा, मी ना सांगायला पाहिजे होतं, पण मला भेव लागत होता म्हणून मी ना सांगितलं नाही.
कायचा भेव लागत होता आणि कायच्या परत ब्लॅकमेल करत आहे तुला तो?
<laughs> मोहिनी रडू नको, रडू नको, दादाला सांगून दे काय काय झालं तुझ्यासोबत, सरळ सांगून दे. दादा माझा आहे ना एक मित्र होता, तर त्याने आणि माझा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मग मला ब्लॅकमेल करायला लागला की तू मला पैसे दे, नाही तर मी तुझा व्हिडिओ पूर्ण व्हायरल करून देईन. मी त्याला पैसे देत गेली देत गेली, माझ्याजवळचे पूर्ण पैसे संपले आणि मला तो परत परत पैसे मागत आहे. मी काय करू, मला काही समजून नाही राहिलं.
हां, अशी गोष्ट आहे का? असे नमुने तर आम्ही लय पाहिले. अं, कुठं आहे तो सांग, त्याला जाऊन आता पकडतो. कुठं आहे तो?
दादा आपल्या गावाच्या बाहेर ती झोपडी आहे ना, त्या झोपडीमध्येच आहे तो.
तो आपल्या गावातलाच आहे का?
नाही नाही दादा, मुंबईचा आहे तो.
अं, तो मुंबईचा आहे तर मग इथं कसं काय आला?
दादा तो माझ्या मागं मागं इथं पण येऊन गेला, इथं येऊन मला पैसे मागू राहिला, ब्लॅकमेल करू राहिला. मग मी ना खोटं बोलून दीपकपासून एक लाख रुपये घेतले आणि त्याला दिले आणि तो मला म्हणाला की एक दीड महिन्यानं मी परत तुला पैसे मागीन, तयार ठेवशील.
मोहिनी, तुला एवढ्या दिवसाचा तू ब्लॅकमेल करू राहिला, तो तू ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट काऊन नाही दिला? काऊन नाही दिला त्याच्या नावाचा रिपोर्ट?
दादा मला असं वाटलं होतं की त्याच्याकडे माझा व्हिडिओ आहे आणि त्यांनी गलतीने व्हायरल करून दिला तर, म्हणून मला भीती वाटत होती आणि त्यांनी मला धमकी बी दिली होती, जर तुम्ही कोणाला सांगितलं किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट दिला किंवा कोणाची मदत घेतली तर मी हा डायरेक्ट व्हिडिओ व्हायरल करून देईन असं सांगत होता.
अशीच धमकी देतात ते लोक, अशीच धमकी देतात.
भ्या नसते लागत. असं काहीही झालं ना तर पहिले पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि रिपोर्ट द्यायचा, भ्यायचं नाही. अशा लोकांना तर बिलकुल नाही भ्यायचं.
पण दादा एवढी हिंमत तर पाहिजे ना, माझ्यामध्ये एवढी हिंमतच नव्हती दादा, हिंमतच नव्हती. मोहिनी, तू एवढी शिकेल सवरेल सुंदर पोरगी आणि त्या झिंगूरच्या जाळ्यात कशी काय फसली मॅ? हां, कसं काय प्रेम झालं त्या झिंगूरसोबत तुले? नाही नाही शांता काकू, तो आहे ना खूप गोड गोड बोलत होता, मिठ्या मिठ्या गोष्टी करून नाही का त्यांनी मला फसवलं.
हो, हे असे लोक जे असतात ना, पोरींले पहिले आपल्या गोड गोड गोष्टीमध्ये जाळ्यामध्ये फसवतात, मग त्याचे व्हिडिओ बनवतात आणि त्याला ब्लॅकमेल करतात. हा धंदाच आहे या लोकांचा, लय एक्सपिरियन्स आहे त्या लोकांना कसं पोरीले फसवायचं तर. म्हणून अं, मोहिनी त्याची चाल समजू नाही शकली आणि त्याच्या जाळ्यामध्ये फसून गेली.
हो दादा, बरोबर बोलले तुम्ही. मी त्याच्या जाळ्यात अशी फसली की मी स्वतः बी दुसऱ्याचं खराब करायला लागली पैशासाठी, कारण की मला त्याला पैसे द्यायचे होते म्हणून.
आता चिंता नको करू मोहिनी, तू चिंता नको करू. आता तुझ्या भाऊ आहे, मी तुझ्या मोठा भाऊच आहो ना, मी तुझा भाऊ आ, तुझ्या पाठीमागे उभा आहो. आता भिवू नको. आता मी फोन करतो आणि दोन तीन पोलीसवाले बोलवतो आणि त्याला पकडू पकडतो तिथं जाऊ.
पण दादा त्यांना त्याच्याजवळ माझा व्हिडिओ आहे, तो त्यानं मग व्हायरल करून टाकला तर?
त्या व्हिडिओची चिंता नको करू तू, तो व्हिडिओ बी त्याच्यापासून कसं घ्यायचा हे आम्हाला बरोबर माहीत आहे, बरोबर घेतो आम्ही त्याच्यापासून.
मोहिनी, तू चिंता नको करू. हां, आम्ही एवढे सारे लोक आहो ना तुझ्यासोबत, तू कायला भिऊ राहिली? भिऊ नको तू, बिलकुल नको भिऊ.
हॅलो विक्रम, मी जीवन बोलत आहे. अं, मी काय म्हणून राहिलो रे की तू येतं का माझ्या गावामध्ये? काम आहे थोडंसं, आणि दोन तीन पोलीसवाले बी घेऊन येशील सोबत, एका जणाला पकडायचं आहे. हो ना जीवन, येतो आम्ही. काही सिरियस मॅटर तर नाही आहे ना? हो, महत्त्वपूर्णच मॅटर आहे, ये लवकर. हो हो, बस येतोच आम्ही. हा, थोडंसं लवकर येशील ना? बस पाच मिनिटात तुझ्या गावामध्ये पोहोचतो आम्ही. मी काय म्हणतो, अं, गावाच्या बाहेरची जी सडक आहे ना त्या सडकीवर भेटा. एकदम तुम्ही गावात नाही असाल तर पुरी बोंब बोंब होऊन जाईल, पोलीसवाले आले पोलीसवाले आले. तुम्ही मला गावाच्या सडकीवर भेटा, ते आखरीले नाही का आखरीवाली सडक आहे तिथं. हो ना, ठीक आहे. बरं ठेवतो, लवकर येसान. हो हो जीवन, लवकर येतो आम्ही. मोहिनी, आता टेन्शन नको घेऊ तू, बिलकुल टेन्शन नको घेऊ. कुठं आहे तो पोरगा आम्हाला दाखवत चाल आमच्यासोबत आणि दाखव कुठं आहे तो. तर त्याला जाऊन पकडतो आम्ही, कसं तुला ब्लॅकमेल करते काय करते मग पाहतो आम्ही त्याला.
हो दादा, मला माहीत आहे तो कुठे थांबलेला आहे. शांता काकूला माहीत आहे, है ना शांता काकू? हो हो जीवन, मला बी माहीत आहे, आम्ही बी होतो तिथं. चल तुला घेऊन जातो आम्ही त्या जागेवर.
चला काकू मग तुम्ही बी.
थांब रे बाप्पा, मी आणि दीपक बी येतो त्यासोबत.
हे तू काय ले, तू थांब ना घरी.
नाही ना, मला पाच आहे त्या पोराले, जास्त चरचर केली की दोन त्याच्या कानाखाली लावून देतो ना मी. मी येतो ना, कसं कोणाच्या पोरीला ब्लॅकमेल करते तर पाहतो ना मी बी.
हं, चालतो मग आई.
सर, हेच आहे ती जागा, इथं मला समीर भेटला होता. हे जे मागं खोपडी दिसत आहे ना, या खोपडीमध्ये राहते समीर. हो साहेब, इथंच भेटला होता समीर. हे जे मागं खोपडी आहे ना, ते इथंच भेटायला बोलवलं होतं मोहिनीले समीरनं. असं असं, इथं या खोपडीच्या अंदर राहत आहे का तो पोरगा? हो साहेब, या खोपडीमध्येच आहे.
मैं क्या बोल रहा विनोद साहब, अ, ये जो मोहिनी है ना इसको भेजो और उसको है ना आवाज़ देने लगाओ. वो जब बाहर आएगा तो हम उसको पकड़ लेंगे. अगर हम उसको आवाज़ देंगे तो वो भाग भी सकता है. हमें पता नहीं है वो कैसा है, उसके पास कुछ भी हो सकता है, बंदूक हो सकता है, कुछ औजार हो सकता है, हमको देख के वो भाग भी सकता है या किसी पे हमला भी कर सकता है. इसीलिए ना मोहिनी को भेजो, उसको पता मत लगने दो कि हम भी है साथ में. ऐसा लगने दो कि अकेली मोहिनी उससे मिलने आई है. उसने जैसे ही दरवाज़ा खोला उसको पकड़ लेंगे. हो, हे तुम्ही बरोबर बोलले. पहिले आपण समोर मोहिनीला पाठवायला पाहिजे आणि तिच्या मागं मग आपण राहिले पाहिजे लपून, आणि जसं त्यानं दरवाजा खोलला तसं मग त्याला पकडायला पाहिजे, है ना?
हाँ, मैं वही बोल रहा हूँ. तावडे, तुम्ही तुमची पोझिशन घेऊन घ्या, एका साईडला उभे होऊन जा आणि मोहिनीला समोर करा. मावशी, तुम्ही इकडेच कोणत्या झाडागिडाच्या मागं लपून राहा.
काऊन बाप्पा, मी येतो ना तुमच्यासोबत.
नाही नाही मावशी, तुम्ही इकडेच उभे राहा, आम्ही रिस्क नाही घेऊ शकत. त्याच्याजवळ अवजार वगैरे असले तर. फक्त मोहिनी त्याला आवाज देईन आणि आम्ही लपून उभं राहू. जसा त्यांना दरवाजा खोलला आणि तो बाहेर आला, आम्ही तसं त्याला पकडून घेऊ.
काऊन रे बाप्पा जीवन, एवढा खतरनाक आहे का तो पोरगा?
नाही आई, आम्हाला माहीत नाही तो खतरनाक आहे का नाही आहे असं माहीत नाही आम्हाला, पण आम्ही रिस्क नाही घेऊ शकत.
बरं बाप्पा, मग आम्ही इकडेच उभं राहतो.
हो आई, शांता मावशी, तू आणि रंजना मावशी इकडे सुद्धा राहा, आम्ही जातो समोर.
बरं बाप्पा.
तावडे, चला लवकर. हो सर. मोहिनी, तू बिलकुल भिवू नको हां, बिलकुल घाबरायचं नाही. बिलकुल तिथं जायचं आणि त्याला आवाज द्यायचा. त्याला शक नाही झाला पाहिजे की तू एकटी नाही आहे, आम्ही आहे तुझ्यासोबत. त्याला जसं तू आवाज देत असतं हमेशा तसाच आवाज द्यायचा आणि मग तो बाहेर आला की आम्ही त्याला तसंच पकडतो.
पण जीवन दादा, तो खूप खतरनाक आहे, मला त्याचा खूप भेव लागते, खूप भेव लागत आहे मला त्याचा.
मॅडम, आप डरो मत, हम है ना आपके साथ, हम है, डरो मत. हो मोहिनी, बिलकुल नको भिऊ, आम्ही आहे ना तुझ्यासोबत, भ्यायची काही गरज नाही आहे. जाय तू, त्याला फक्त आवाज दे, बाकी आम्ही पाहून घेऊ सर्व.
मोहिनी, तू बिलकुल भिवू नको, बिलकुल नको भिवू. आम्ही येऊन तुझ्यासोबत, तू कायले भेतं, भिवू नको तू.
हो मोहिनी, आम्ही आहो इथं सरे, कायचा भेव बाप्पा, काही भेव नको.
मोहिनी, मला माहिती आहे तू स्ट्रॉंग आहे म्हणून, तू जा आणि तिथं उभी राहा, फक्त आवाज दे, बाकी मग सर सर्व पाहून घेतील.
ठीक आहे, तुम्ही सर्व म्हणत आहेत तर मग मी जाते.
मोहिनी, आवाज दे त्याला, आवाज दे.
हो, आवाज देते. समीर, ए समीर, मी आली, बाहेर ये ना. दादा, तो आवाज नाही देत आहे.
परत एकदा आवाज दे, येईल तो.
समीर, ए समीर, मी आली ना तुला भेटायला, ये ना. शांताबाई, आवाज कोण नाही देत आहे तो?
दिन ना आवाज, दिन ना, दिन ना बाहेर तू.
अरे मोहिनी, तू तू तर आताच गेली होती ना भेटून? तू तर म्हणे उद्या येईन मला भेटायला, तू एकदम कशी काय आली?
मी कशी काय आली? अं, मी सहज आली तुला भेटायला.
तावडे, पकडायला. मोहिनी, काय आहे? काय तुला पोलीस बोलवले का? पोलीस बोलवले का तुला? तुला माहित नाही आहे का माझं व्हिडिओ आणि फोटो आहे म्हणून व्हायरल करून देईन मी. काय रे, आमच्यासमोर व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करायची गोष्ट करता का? तावडे, दोन दंडे द्यायला. हो साहेब, मारू नका, मारू नका मला, मारू नका. लड़की को ब्लैकमेल करेगा तू? ओ नाही नाही साहेब, मारू नका, मारू नका मला, मारू नका.
शांताबाई, पकडलं वाटते त्याले, त्या समीरले पकडलं वाटते. चल चल, आपण बी चाल तिथं, पकडलं त्याला, मारत आहे पोलीस.
हो माय बाई, पकडलं त्याला, चला चला जाऊ तिथं. सर, मारा याला, मारा, यांनी खूप परेशान केलं मला. साहेब, माईकून दोन दंडे अजून मारायले.
ऐ माय बाई, हा आहे का तो मुंगूस तोंडाचा झिंगूट सारखा तर दिसते माय बाई.
कुठं आहे सांग लवकर. ह्या पोरीचे फोटो आणि व्हिडिओ कुठं तुला ठेवलेले आहे सांग लवकर. कोणाचे फोटो व्हिडिओ नाही माझ्याजवळ, कोणाचेच फोटो आणि व्हिडिओ नाही आहे, कोणाचेच नाही आहे. तावडे, इथे दोन दंडे अजून मारा, मारा लवकर. नाही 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 साहेब, मारू नका, मारू नका, मी खरं सांगत आहे, माझ्याजवळ कोणाचेच फोटो आणि व्हिडिओ नाही आहे. मी तिला असंच ब्लॅकमेल करत होतो, माझ्याजवळ कोणाचेच फोटो आणि व्हिडिओ नाही आहे. तुम्हाला खोटं वाटतंय तर माझे फोन आणि लॅपटॉप चेक करा, माझं कोणाचेच फोटो आणि व्हिडिओ नाही आहे. मी तो मोहिनीला असंच ब्लॅकमेल करत होतो.
काय तुझ्याकडे माझे फोटो आणि व्हिडिओ नाही आहे? तू खोटा बोलला माझ्याशी.
हो मोहिनी, मी तुला तर असंच उल्लू बनवत होतो.
पाय मोहिनी, तुला कसं बेवकूफ बनवलं आहे ना. याच्याजवळ तुझे फोटो व्हिडिओ नव्हते तरी यानं तुला ब्लॅकमेल केलं. तू जर पोलीस स्टेशनमध्ये गेली असती, याच्या नावाचा रिपोर्ट केला असता ना, त्याची हकीकत पहिलेच तुझ्या समोर आली असती.
हो शांता काकू, माझ्याच्यानं खूप मोठी गलती झाली.
काऊन रे, तुला लाज नाही वाटत का? पोरीले ब्लॅकमेल करतं? तू या घरी मायबहिणी नाही आहे का? किती ब्लॅकमेल केलं तू या पोरीले. मला तर असं वाटत आहे तुझे थोबाड पाहून दोन तुझ्या थोबाडीत द्या, पण तुला हात लावून मला माझे हात गंदे नाही करायचे आहे. खबरदार तू ना आता कधी कोणाच्या पोरीला ब्लॅकमेल केलं तर.
नाही नाही मावशी, माझ्याच्यान गलती झाली, मला माफ करून द्या.
तुला माफी मागायची आहे तर मला नको मागू. जर तुला माफी मागायची असेल तर त्या मोहिनीला माफी माग.
मोहिनी, माफ करून दे मला, माफ करून दे.
मला नको माफी मागशील, आता जेलात जाऊन माफी मागशील. तुला तर मी पूर्ण जिंदगीभर माफ नाही करेन. खूप सतवलं तू मला, खूप सतवलं, खूप मला ब्लॅकमेल केलं. मी तर तुला जिंदगीभर माफ नाही करणार. धन्यवाद शांता काकू, तुमच्याचमुळे मी या समीरच्या जाळ्यातून निघू शकली. शांता काकू, रंजना काकू आणि तुम्ही सर्वे, तुमच्या सर्वांचे उपकार कशी फेडीन मी? तुम्ही सर्वांनी मला या समीरच्या जाळ्यातून बाहेर काढलं. मला तर कधी वाटू नव्हतं शकलं की मी या समीरच्या जाळ्यातून बाहेर निघीन म्हणून, पण तुम्ही सर्वांनी मला याच्या जाळ्यातून बाहेर काढलं, याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
मोहिनी, काही thank you नाही म्हणा लागत, काही उपकार नाही म्हणा लागत. हे आम्हाला माहीत झालं की तुला टॉर्चर करत आहे, तर तुला याच्या जाळ्यातून बाहेर काढणं हे आमचं कर्तव्यच होतं.
हो मोहिनी, शांताबाई बरोबर म्हणत आहे. थांब नाही याला तर दोन गोष्टी बोलून येतोच मी. का रे, तुला लाज नाही आहे का? जनाची नाही तर मनाची तर लाज ठेव. एवढ्या शिधा साध्या पोरीला तुला किती ब्लॅकमेल केलं, किती पैसा लुटला तिच्यापासून तुला, तुला लाज नाही वाटत का?
माफ करून द्या काकू मला, माफ करून द्या. आता आता कसं कधीच नाही करीन, कधीच नाही करीन आता असं, माफ करून द्या.
काय माफ करावं रे तुले, तू तर माफीच्या बी लायक नाही आहेस. पंचफुलाबाई, याच्या तोंडी लागून काही आपलं तोंड नका खराब करू. या इकडे. कुठं त्याच्या तोंडी लागतात? कानून दिन त्याला त्याची सजा.
समीर, माहीत आहे का तुले एक गोष्ट मी तुला सांगतो, हमेशा एक गोष्ट आठवण ठेवशील. माणसानं कितीही खराब काम केले ना, त्याची सजा त्याला देव एक ना एक दिवस देतेस. अति तिथं माती. माणसाची माणसानं जास्त अति केली ना, त्याची माती जरूर होत असते. हे गोष्ट माई हमेशा लक्षात ठेवशील तू.
हो काकू, मी ना अति केली, आता मला त्याची सजा भेटत आहे. मला माफ करून द्या, सर्वजण मला माफ करून द्या.
समीर, मी तुला कधीच माफ नाही करणार. तू माझा भरोसा तोडला, विश्वास तोडला तू माझा. मला तू किती ब्लॅकमेल केलं, किती मानसिक छळ केला तू माझा.
झालं ते झालं मोहिनी, आता रडू नको. अंत भला तो सब भला. रडू नको आता.